वरती कल्याणकारी छत्र उगवले तो माझा राजा शिवछत्रपती. समाजामध्ये ज्यांनी परिवर्तन घडवून आणले ते शाहू फुले आंबेडकर, हुतात्मा हिराजी पाटील, हुतात्माबाई कोतवाल. आज या कार्यक्रमाला उपस्थित जाहीर पक्षप्रवेश सोहळा आवर्जून उपस्थित असलेले माजी आमदार माननीय श्री अनिकेतभाई तटकरे, आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व सुधाकर भाऊ घारे, माननीय श्री नारायणजी डामसे साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी धुळे साहेब, शरदभाई कदम, शेखरजी पिंगळे, दीपकजी श्रीखंडे, सर्वच व्यासपीठावरती मान्यवर, खालापूरचे तालुका अध्यक्ष संतोषजी बेलमारे, सुरेखाताई खेडेकर, सर्वच आपण मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि आज जो जाहीर पक्षप्रवेश सोहळा विविध पक्षातून होत आहे त्यांचं सुद्धा मी मनापासूनच स्वागत, तसेच आपण राष्ट्रवादी पक्षात आलात त्याबद्दलचे मी आभार व्यक्त करतो. आताच आपल्या रॉयल गार्डनला मला असं वाटतं कार्यक्रम झाला, भव्य दिव्य असा कार्यक्रम तुम्ही बघितला. मला असं वाटतंय निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्यानंतर जे निवडून आले त्यांच्याकडं जेवढे लोक आकर्षित होत नाहीत तेवढी लोक जो आपला उमेदवार थोड्या थोड्या मतांनी पडलेला आहे, थोड्या थोडक्या मतांनी, त्यांच्याकडे मात्र आपल्याला आकर्षित होताना दिसत आहेत. मला एक कविता आठवते, मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझं जोडून दोन्ही करा, जो तो वंदन करी उगवत्या आणि जो तो पाठ फिरवी मावळत्या. पण इथे उलट आहे, हा उगवणारा सूर्य आहे आणि उगवणाऱ्या सूर्याला ताकद देण्यासाठी पुन्हा सर्व तुम्ही एकजुटीने एकत्र येत आहेत. कारण या पक्षामधला एकही कार्यकर्ता कुठेही गेलेला नाही. त्यापेक्षा निवडणुका झाल्यानंतर त्यांच्यातले कार्यकर्ते मात्र आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात, ही माननीय सुधाकर भाऊ घारे यांची ताकद आहे. खरं म्हणजे आपण सर्वजण काही काही मोठी मोठ्याली कामं घेऊन साहेबांकडे जात असतो, पण बाकीची सर्व कामं करणारे आपले अनिकेत भाई तटकरे इथं उपस्थित आहेत आणि माननीय श्री सुधाकर भाऊ सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या मंत्री आहेत ताई, त्या सुद्धा रायगडमधली सर्व कामं करत असतात. या रिक्षाची 3 चाकं आहेत. अजून आपण जरी राष्ट्रवादीमध्ये गेलो असलो तरी रिक्षामध्ये मात्र बसण्यासाठी ही 3 चाकं आपल्याला या रायगड जिल्ह्यामध्ये सर्वच माणसांची कामं करताना दिसत आहेत. क्वार्टर फायनल असेल, सेमी फायनल असेल ते आपण यांच्याबरोबरच खेळतो. फायनल असेल तर मग मात्र साहेबांकडे जातो आणि या तिघांच्या चेहऱ्याकडे बघूनच राष्ट्रवादीमध्ये मोठमोठे प्रवेश आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा होताना दिसतील. भाऊंनी आताच टँकरची मला असं वाटतंय सुविधा उपलब्ध करून दिल्या. भाईंचा त्याशी माझ्या 2-3 दिवस झाले वर्धयनी कीर्तन महोत्सव पार पडला. मला एवढंच सांगायचं की ही माणसं जेव्हा राजकारण येतात, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा राजकारण करत नाही. ही माणसं 24 तास समाजकारण करतात आणि जेव्हा निवडणुका येतात तेव्हा मात्र फक्त राजकारण करतात. हे या व्यासपीठावर प्रामुख्याने मी सांगेल. त्याच्यामुळे या माणसाकडे सगळी लोक आकर्षित होत असतात. कारण जर का सारखं सारखं तुम्ही जर का राजकारण करत असेल तर त्या तिकडे कोण जास्त आकर्षित होत नसतो. टक्केवारीचं राजकारण करताना आपल्याला तर राजरोज दिसत आहेत, पण आता सुद्धा आपल्या हातामध्ये काही नसताना गावांची ताण भागवण्याचं काम आपले सुधाकर भाऊ घारे करत आहेत. याच्यानंतर जे दाखला वाटपचं काम सुद्धा ते करणारच आहेत. नंतर रोजगाराचे काही प्रश्न असतात ते सुद्धा करणारच आहेत. त्यांनी कुठं पाठ फिरवलं नाही. ज्या दिवशी भाऊ थोड्या थोडक्या मताने पडले दुसऱ्या दिवशीपासून भाऊंनी असं कधी बोलले नाही का आता काय करू मी तिथं त्या ऑफिसला जाऊन जरा तुम्ही थांबा किंवा 2-2.5 वर्ष जाऊ द्या, जेव्हा आपल्या निवडणुका लागतील तेव्हा मी त्या ऑफिसमध्ये जाईल आणि तेव्हा जेव्हा राजकारण येईल तेव्हा मी लोकांच्या सेवेस उपलब्ध राहील. पण माझ्या कार्यकर्त्यांना माझी आता गरज आहे. आता येणाऱ्या नगरपालिका असतील, येणाऱ्या जिल्हा परिषदेचं राजकारण असेल, येणाऱ्या ग्रामपंचायतीचं राजकारण असेल, माझ्यासाठी जीव काढलाय त्यांच्यासाठी मात्र मी त्या क्षणाला मागे पुढे न बघता हे ऑफिस त्या दिवशीपासून खुलं केलं, त्याबद्दल मी भाऊंचा खूप खूप आभार मानतो. आणि आपण सर्वांनी जाहीर इथं पक्ष प्रवेश केला त्याबद्दल मी सुद्धा तुमच्या या राष्ट्रवादी पक्षामध्ये स्वागत करतो. मी मागून येऊन सुद्धा एकनाथजी धुळे साहेब यांच्यानंतर बोलतोय, त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागतो. आणि भाई ज्या प्रकारे बोलले तर झोपून आलाय, झोपून आलो. मी ऍक्च्युली कंपनीमध्ये एकाची वाट बघत होतो. त्यानंतर आमचे शेखर शेठ पिंगळे बोलले का जायचंय जायचं, ते कसं जायचं असलं का 100 फोन करतात, चल निघालास काय निघालास काय, माझ्यामुळे उशीर झाला, त्याच्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे लांबलेले 2 शब्द इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.